बसा ना सोपान. नाही नाही घे ना, आम्ही चालू आता. ए सोपान,
तुम्हाला खासदार कोल्हे म्हणाले की माझ्यासोबत चला, अ, इथं आपण पाहू शकतो इथं कुकडेश्वराचं दर्शन घ्यायला. असं असताना तुम्ही गेले नाही, एकटेच इथे उभे आहेत, नक्की काय वाटते?
नाही नाही तसं आता इथं हे बघा, जनता महत्वाची आहे.
हा हा
आता त्यांना भेटलो आम्ही, त्यांचं स्वागत केलं, ते त्यांच्या दौऱ्यात होते, आम्ही आमच्या कार्यक्रमात होतो. आमचा हा नियोजित कार्यक्रम असतो दरवर्षी असतो ना, आम्ही काय निवडणूक आला म्हणून हा नाही, दरवर्षी असतो ना. ह्या महिलांचा कार्यक्रम यावर्षी नाही तर अनेक वर्षापासून आम्ही करतोय. मग आमचे सरपंच असतील, सगळे कार्यकर्ते असतील, हा काय कार्यक्रम कुठल्या निवडणुकीपुरता नाही किंवा कुठेतरी दिशाभूल करण्याचा नाही.
नाही नाही प्रश्न असा होता की ते तिकडे काही मोजक्या लोकांबरोबर गेले, तुम्हाला बोलवलं होतं पण तुम्ही गेले नाहीत.
हा बोला ना मोठ्या ना.
हा, तुमचं म्हणणं आहे की तो आमचा प्रश्न आहे जायचं की नाही, परंतु ते त्यांचे कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांना विचारतोय.
पण माझे कार्यकर्ते हे आहेत ना, यांचा आदेश मला, यांचा आदेश महत्वाचा आहे का, बरोबर आहे का नाही? यांचा आदेश आदेश तुमचा आहे ना, शेवटी देव का इकडे माझे कार्यकर्ते ते शेवटी मला कार्यकर्ते महत्वाचे आहेत, कारण मी कोणतीही निवडणूक लढलो तरी या जनतेमुळेच आहे ना. उद्याला मला जी वाचवील किंवा मला जे जिवंत ठेवील हा माझा समाज आहे ना.
थोडक्यात म्हणजे देवराम लांडे हा देखील तेल लावलेला पैलवान आहे आणि तो कोणत्या याच्यामध्ये तावडी सापडणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो आहे ना, मी तेल लावलेलं आहे, मी कधी पण काचा करून तयार आहे, त्याच्यामुळे खुशी खुशी आहे. तसं काय नाही, मला महत्वाचं माझी जनता, ज्या जनतेने माझ्या डोक्यावरती वीस वर्षे आशीर्वाद दिलेत त्या जनतेला मी कधीही विसरणार नाही. निवडणुका माझी निवडणूक पुढे गेले जिल्हा परिषद एक वर्षे, आम्ही विचार नाही करत. लोक इथं सणसुदीचे टाकून आया बहिणी येतात, याच्यापेक्षा मोठं काय जीवनात.
विषय ग्रामस्थांना ऐकायचा आहे, म्हणून नक्कीच संक्रांतीच्या निमित्तानं गोड बातमी आपण काहीतरी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला पुढे जायचं आहे, बराचसा दौरा आहे, त्यामुळं अधिकचा वेळ न घेता साहेबांना दोन मिनिटं बोलण्याची संधी.
पुरातत्व खात्याचे सचिव तेजस गर्गे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि आनंदाची बातमी अशी आहे की मंदिराच्या जीर्णोद्धारासाठीचा पहिला अडीच कोटी रुपयांचा हप्ता हा येत्या काही दिवसात डीपीडीसीच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. ही खरोखर आनंदाची बातमी, अभिमानाची बातमी आहे, कारण कुकडेश्वराचं हे इतकं मोठा खरं तर ऐतिहासिक ठेवा आहे. हा पुरातत्व खात्याचा फार काही ना माझं कायम लक्ष राहील हा तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आतापर्यंत जो पाठपुरावा केलाय असाच पाठपुरावा यापुढे सुद्धा कुकडेश्वरासाठी, कुकडेश्वर मंदिर परिसराच्या विकासासाठी हा शंभर टक्के करत राहील हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
चला.
दोन गाड्या आहेत इथं, त्या दोन गाड्या पुण्याला न्यायच्या.